डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा. गायरान आमच्या हक्काचं, गायरान आमच्या हक्काचं. कोण म्हणत देणार नाही, कोण म्हणत देणार नाही.
त्यांना आमचे उभे कापूस पाच सहा क्विंटल निघाला असता, तो कापूस त्यांनी मोडून टाकला.
झालं.
तुम्ही काय
आपा. ते चार लोक आहे ना, ते वाचवा, चार पाच पाच लोक. हा?
आणि आमचं तिथं शेड आहे पत्राचं, आमचं आम्ही कुठं जायचं तिथून लावल्यावर? आमचे घर आहे तिथं.
ते काय झालंय, मला असं वाटतं शेड्यूल कास्ट शेड्यूल ट्राईब सोडून अदर लोकांनी जे केलं असेल, ज्यांना जमिनी आहे ते पार्ट काढून ह्या लोकांना देऊ डायरेक्ट.
आमचं मन काहीच विषय नाही ना, तो तिकडून आलं का ते आम्ही वाचलो.
ते तर मागूनच घ्यायचं, पण हे जे ओरडतायत ना एस टीचे लोक, माझं काय म्हणणं आहे, ज्यांच्याकडं भरमसाठ वीस पंचवीस एकर जमीन आहे आणि ते बी गायरानात आले, त्यांचं काढून ह्यांना द्या. एस सी एस टी
ते तिकडून आले ना अण्णा, पलीकडून आले ना तुम्ही की आपोआपच राहून जाते.
हे राहत पलीकडून त्यांना दोन पोल वाढतील
पलीकडून आलं की हे राहत.
हो.
दोन पोल.
असंही डिमार्केशन करून तिथं पोल लावलेलंच आहे, याला तर केलेलंच आहे.
आता पावणे सातला बोला.
एक फोटो
हा, एक मिनिट, एक
ए संदीप,
काढ रे.
शरद,
थोडं मागं सरका. हे महिलांना एक
खाली बसा तुम्ही, खाली बसा, खाली बसा.
नाही नाही, बसू नका.
बसू नका, इकडे उभा राहा.
इकडनं उभ्या राहा.
आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा. अण्णा तुम आगे बढ़ो, सुरेश अण्णा आगे बढ़ो.
शासकीय गायरान जमिनीच्या बाबतीतच्या आमच्या मागण्या होत्या. आम्ही त्या मागण्या शासनाकडे वेळोवेळी पाठपुरावा केलेला होता, परंतु काही सौर ऊर्जेचे प्रोजेक्ट आमच्या तालुक्यामध्ये येऊ घातले होते. त्यापैकी काही गावांचा हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न निर्माण झाला होता आणि त्या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमच्या माध्यमातून, या संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी आमरण उपोषणाला बसलो होतो. त्या अनुषंगाने आम्ही आमची जी भूमिका होती त्या भूमिकेतून भूमिकेतून आम्ही एक इंचही मागं हटलेलो नाहीत. या तालुक्याचे आमदार आणि सर्व बहुजनांचे नेते सुरेश अण्णा धस हे स्वतः या उपोषणाला उपस उपोषणस्थळी आले होते. त्यांनी आणि माननीय तहसीलदार सौ पाटील मॅडम यांच्या आणि आमच्या सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या एकत्रित झालेल्या चर्चेच्या अनुषंगाने जो आमच्या मागण्या होत्या त्या मागण्याच्या बाबतीत शासन आणि प्रशासन दोन्ही आम्हाला सकारात्मक त्यांनी आम्हाला आश्वासन दिलेलं आहे. आमच्या मागण्याबाबतीत सकारात्मक कारवाई, तातडीने कारवाई करण्याचे आणि माननीय आमदार सुरेश अण्णा धस यांनी तहसीलदार मॅडम आणि संबंधितांना निर्देश दिलेले आहेत. त्या अनुषंगाने आमचे समाधान झाल्यामुळं आज आम्ही या ठिकाणी उपोषण स्थगित करीत आहोत. भविष्यात आमच्या गायरानधारकांसाठी जेव्हा जेव्हा असे प्रश्न निर्माण होते त्या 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 वेळेला यशवंत खंडागळे आणि सगळे आंबेडकर फोरम त्या त्या प्रत्येक एका एक माणूस जरी असला तरी त्याच्या पाठीशी उभा करण्याचं काम आम्ही या ठिकाणी आंबेडकर फोरमच्या माध्यमातून करणार आहोत. आणि हा गा हा विश्वास असल्यामुळेच कार्यकर्ते आमच्याकडे येत आहेत आणि आम्ही ज्या ज्या मागण्या आतापर्यंत प्रशासनाला आणि धस साहेबांच्या मार्फत ह्याला राज्य सरकारकडे मागण्या केल्या त्या त्या काही प्रमाणात सकारात्मक आम्हाला त्याचे प्रतिसाद मिळालेले आहेत. म्हणून जे आता आश्वासन आदरणीय धस साहेबांनी दिलेलं आहे, धस साहेबांवरती आमचा प्रचंड विश्वास आहे आणि त्या विश्वासाच्या अनुषंगाने आमच्या ज्या मागण्या होत्या त्या पूर्णत्वास जातील याच्याबद्दल आम्हाला शंका नाही.
हा मॅडम, आज गायरान जमीन धारकांचं उपोषण होतं आणि आपल्या मध्यस्थीने ते
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सोशल फोरमचे अध्यक्ष यशवंत खंडागळे यांनी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता. त्या अनुषंगाने आज पहिला दिवस त्यांचा होता, उपोषण चालू होतं. त्यांची प्रमुख मागण्या दोन होत्या. बावीस सात दोन हजार चौदा रोजी जे अतिक्रमणधारक आहेत त्यांची यादी माननीय जिल्हाधिकारी महोदय यांच्याकडे पाठवलेली आहे. ती यादी यादीवर निर्णय घेणं हा एक त्यांचा विषय होता. आणि दुसरी गोष्ट आहे की जे आष्टी तालुक्यामध्ये जे गायरानामध्ये विविध प्रोजेक्ट येत आहेत त्यामध्ये जे अतिक्रमणधारक आहेत त्यांना बेदखल करण्यात येऊ नये असं एक त्यांचं म्हणणं होतं. या अनुषंगानं प्रामुख्याने मागणी होती टाकळी आम्ही याच्या इथली, तर त्यामधले जे काही पाच सहा शेतकरी आहेत की ज्यांचं पूर्वापारपासून वहिती आहे, अतिक्रमण आहे. तर अशा शेतकऱ्यांना वाचून उर्वरित ठिकाणी जर प्रोजेक्ट झाला तर काही विरोध होणार नाही असं त्यांचं म्हणणं होतं. त्या अनुषंगानं यशवंत खंडागळे यांच्याकडून आठ दिवसाची आम्ही मुदत मागितलेली आहे. पहिला विषय जो आहे माननीय जिल्हाधिकारी महोदयांकडे पाठपुरावा करायचा, त्या पाठपुरावा करायचं काम आमचं चालू आहे. आणि टाकळी आम्यामधले जे काही पाच सहा शेतकरी आहेत त्यांना त्यांच्या जमिनी वाचवायच्या आहेत. त्या अनुषंगानं पाठीमागच्या बाजूने जर हा प्रकल्प चालू केला सुरुवातीला तर त्यांच्या जमिनी वाचल्या जातील. तर त्या अनुषंगानं उद्या त्यावर कारवाई केली जाईल.